नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही चाललो आहे. रात्री काल गुरसी येथे मुक्कामी राहिलो होतो आणि गुरशीहून निघालो, केरपाणीला आलो आणि केरपाणीच्या पुढं आता पिठेरा म्हणून गाव आहे. त्या गावाच्या पुढं आश्रम आहे नर्मदा मैयाच्या काठावर. त्या आश्रमात आता आम्ही दुपारच्या भोजनासाठी जाणार आहे. हे आमचे पुढं परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हर नर्मदे. नर्मदे.
हे गराडे मामा आमचे, बाकीचे पुढं, हे पाठीमाग. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता गुरशीवरून निघाल्यानंतर अं, इथं आम्ही डोंगरगावला आलो आणि डोंगरगावला इथं एक साधूंची कुटी आहे बाबाजींची. मागच्या वर्षी पण त्यांनी इथं चहा घ्यायला थांबवलं होतं आणि यावर्षी पण त्यांनी आम्हाला इथं चहा घ्यायला थांबवलं. म्हणजे आमच्या अगोदर कुणीही असो प परिक्रमावासी, त्यांना चहासाठी बाबाजी थांबवतात. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, ही कुटिया, सुंदर कुटिया बनवलेली आहे बाबाजींनी आणि बाबाजींची ही धुनी आहे. ही धुनी सतत चालू असते आणि बाबाजी चहा परिक्रमावासींसाठी करायचे सेवा करतात नेहमी. आणि ही बघा नर्मदा मैयाची फोटो, त्यांची देवपूजा आणि सतत मैयाचं चिंतन आणि परिक्रमावासींसाठी सेवा. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बाबांनी हे पपईचे झाडं लावलेले. पपई पिकली का परिक्रमावासींना द्यायची, बाकी काही नाही. साधूंचं जीवनच असं असतंय. काय म्हणावं, खरोखर या साधूंची फार मोठी सेवा असते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता आलो आहे डोंगरगाव येथील आश्रमामध्ये. या आश्रमात आज आम्ही इथं मुक्कामी राहणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मागच्या वर्षी आलो तेव्हा ह्या आश्रमाचं काम चालू होतं आणि आम्ही इथं दुपारचं जेवण केलं होतं, भोजन प्रसाद. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. या आश्रमाच्या मध्ये सेंटरला हे बघा, असं कारंज्याची डिझाईन केलेली. कारंजा अजून चालू नाही केला, पण त्यांचं तसं प्लॅनिंग आहे. असं खाली पाण्याचं आहे आणि जेव्हा ह्या आश्रमाचं पूर्णपणे नावारूपास येईल त्यावेळेला मात्र आश्रम खूप छान आणि सुंदर दिसेल. आणि हे बघा, हे बघा आमचे परिक्रमावासी या रूममध्ये रूममध्ये स्थानापन्न झालेले. हे बघा, एक काका सावंत, नर्मदे हर, करडे मामा.